नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे परिसरात सेमीकंडक्टर उद्योगासाठी तब्बल अकराशे कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून या संदर्भातील मंजुरीची प्रक्रिया सुरू असल्याचं केंद्रीय राज्यमंत्री राजीव चंद्रशेखर यांनी स्पष्ट केलंय. सेमीकंडक्टर उत्पादन करण्यासाठी देशभरातील विविध शहरांमधून मागणी असली तरी पुणे परिसरातून यासाठी विशेष रस दाखवण्यात येतोय. इलेक्ट्रॉनिक उद्योगात महत्त्वाचा समजला जाणाऱ्या सेमीकंडक्टर उपकरणासाठी केंद्र सरकारनं तयार केलेल्या नवीन धोरणामुळे केवळ दोन वर्षात तब्बल अडीच लाख कोटींची गुंतवणूक होणार असून त्यातील अकराशे कोटी रुपयांची गुंतवणूक पुणे परिसरात होण्याची शक्यता असून मंजुरीची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती माहिती तंत्रज्ञान व इलेक्ट्रॉनिक्स राज्यमंत्री राजीव चंद्रशेखर यांनी दिली.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.